हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आज होता ईशांनचा birthday. 23 डिसेंबरला ईशांनचा birthday असतोय. तर गाजर वगैरे खिसत होते. काय म्हणजे मन लागत नव्हतं, कारण आजीला थोडंसं जास्तच बरं नव्हतं. तर म्हटलं मुलांच्यासाठी थोडंसं काहीतरी, आता कसं वर्षातनं एकदा birthday येतो, तर मुलांचे काय हाऊस असते. तर म्हटलं थोडंसं काहीतरी खाण्यासाठी वगैरे काहीतरी गोडधोड करावं. आणि ह्या दिवसात कसं गाजरं असतात, त्याच्यामध्ये मुळे सीझनमध्ये हलवा सर्वच करतात आणि खरं पौष्टिक असतो हलवा हा. तर गाजरं वगैरे खिसून घेतली आणि गाजराचं सर्व असं रस काढत होते मी पिळून. गाजरं धुवून खिसून मग त्याच्यातला रस काढला आणि तो रस थोडासा मीही पिले. चांगला असतो पौष्टिक. आणि आजीला थोडासा जेवढा पिल तेवढी पाजला. म्हटलं थोडंसं आपलं शरीरासाठी रक्त वगैरे वाढतं. गाजर हे शरीरासाठी खूप चांगलं असते, पौष्टिक. तर गाळून वगैरे घेतला बघा सोदनीमध्ये, ग्लासमध्ये ठेवला आणि हलवा करून घेतला बघा. असा हलवा करते मी, पटकन होऊन जातो. कुकरलाही करतात काय काय जण, पण मी पॅनमध्ये करत होती. आणि भांडी वगैरे धुवून घेतली बघा आणि गाजरे खिसून त्याच्यामध्ये थोडंसं घी घातलं कढईमध्ये आणि मग गाजरं घातलेली आहेत मी. आणि नंतर थोडंसं हलवून दूध घातलेलं आहे आणि दूध घातलं बघा. 1 किलो गाजरं होती आणि दूध घालून थोडंसं झाकून ठेवलं म्हटलं. आणि साखर बघा 1.5 वाटी साखर घातलेली आहे त्याच्यामध्ये. तर हलवा थोडासा गोड असेल ना तर खूप छान लागतो. आणि दूध अर्धा लिटर घातलं आणि मग वेलची वगैरे हे करून टाकली आणि खवा थोडासा म्हटलं घातला ना खूप छान चव येते बघा. खवा घालून घेतला आणि इतका छान हलवा झालेला ना, मुलांना खूप आवडला. मुलं बोलली, म्हणजे एक 2-3 वेळाच खाल्ला बघा मी, म्हणजे मुलांनी खूप आवडीनं खाल्ला आणि लगेच 1 किलो गाजराचा संपूनच गेला. मग मुलं म्हणत होते अजून एकदा कर मम्मी. तर आता बघूयात हे कधी आता म्हटलं करूयात. जरा म्हटलं कसं होतं हे गाजरं जशी शिजल ना तसे कमी होऊन जातात आणि थोडासाच होतो. तर म्हटलं करूयात अजून एकदा. तर आता बघा संक्रांतीची तयारी. ब्लाऊज तर शिवून आले बघा माझे. तर हा ब्लाऊज मी शिवून घेतलेला होता, तयारच होता, पण थोडं फिटिंग करण्यासाठी दिलेला होता, तर तोही आला.
आणि छान होता ब्लाऊज. कलर कसा हे ग्रीन कलर कशावर पण जातो आहे. आणि संक्रांतीला कसं हिरवा ब्लाऊज आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. माझ्याकडं होते पण ते खूप दिवसाचे होते, त्याच्यामुळं फिनिशिंग व्यवस्थित अंगामध्ये बसत नव्हती. तर मग मी ह्या ऑनलाईनच घेतलेला आहे. फिटिंग करून आला बघा. आणि 4 साड्या होत्या. 4 साड्यामध्ये हा पहिल्यांदा साडी घेतली होती बघा, ही पण मिशोवरूनच घेतलेली साडी होती. त्याचा पण ब्लाऊज शिवायला टाकलेला, एवढ्या लेट आलेला आहे. कसं होते, ब्लाऊज पाहिजे त्या टायमावर भेटत नाहीत, तर भेटलेलं आहे बघा आता. आणि त्याचं असं फिनिशिंग शिवलेलं आहे. जास्त करून पब्समध्ये जास्त करून आजकाल फॅशन चाललेली आहे. आणि आता ही बघा, ही एक संक्रांतीसाठी साडी घेतलेली होती मी. तर कसं होतं, दिवाळीला जरी घेतलं, गणपतीला घेतलं तर गणपतीचं दिवाळीला, दिवाळीचं असं पुढं 2 महिने गॅप होतं आहे, कारण ब्लाऊजमुळे होत नाही असे होतं आहे. आणि आपल्याकडं कॉन्ट्रास्ट मॅच करून घालायचं म्हटल्यावर कसं होतं आहे, ते साडीवर परफेक्ट एवढं मॅच होऊन नाही जात. तरी पण घाई असेल तर कॉन्ट्रास्ट मॅच करण्यासाठी मिशोवरून वगैरे मागवलेले ब्लाऊज असतातच माझ्याकडे. तर आता बघा, हे 4 ब्लाऊज शिवून आलेले. ह्याचं हे असं गळे वगैरे आणि हँडचं हे असं डिझाईन शिवलेलं होतं, तर छान शिवलेलं. लेट भेटलं पण ब्लाऊज कसे आपले एकदा शिवले की आपल्याला कायमचे होऊन जातात. आणि छान आता जास्त करून डिझाईन आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं घेऊन आली मी आत्ताच गाजरं वगैरे येताना घेऊन आली. ब्लाऊजही शिवलेलं घेऊन आले. थोडे लांब होती ती राहायला माझ्यापासून ब्लाऊज शिवणारी, तर घेऊन आली. आणि बघा, ही पण ब्ल्यू कलर मिशोवरूनच साडी मागवलेली होती, त्याचाच ब्लाऊज आहे. याची डिझाईन अशी हँडची शिवलेली आहे. आणि संक्रांतीची माझी तयारी चालू झालेली आहे, कारण संक्रांतीला कसं वौसा वगैरे आपल्याला वौसायचं असते, वौसायला जायचं असते. घरामध्ये सकाळची वेगळी साडी, वौसायला जाताना वेगळी, तर भरपूर साड्या म्हणजे काठापदराच्या असेल तेवढ्या कमी असतात. आणि ह्या साड्या कशा लग्नासाठी, पार्टीसाठी वगैरे आपण घालू शकतो आहे, अशा म्हणजे कमीच होत्या माझ्याकडं, म्हणून जास्त करून आजकाल मी काठापदराच्या मागवत असते. तर आता बघा, हा दाखवलेला ब्लाऊज ह्याच्यावरचा आहे. आणि ही साडी मी ऑनलाईनच मागवलेली आहे मिशोवरून. तर याचा व्हिडिओ मी याच्या आधी दाखवलेला आहे. तर आता मी काय साड्या सर्व ओपन करून नाही दाखवल्या. याच्या आधी मी व्हिडिओ हे केलेला, त्याची लिंक तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी किंवा चॅनलवर जाऊन बघू शकता. जास्त दिवस नाही झालेला आहे, 1 महिना झाला असेल व्हिडिओ टाकून. तर अशा साड्या बघा मी घेतलेल्या होत्या. आणि ह्या साड्या, ही 2 साड्या आहेत ना, आता एक पहिला दाखवलेली ही मी ही बाहेरूनच इथूनच घेतलेल्या होत्या. दिवाळीमध्ये घेतलेल्या, पण ब्लाऊज काही शिवून झाले नव्हते, त्याच्यामुळे मी काय तुम्हाला म्हणजे दाखवल्या नव्हत्या. तर बघू शकता अशा साड्या आहेत. त्याच्यावर ग्रीन ब्लाऊज होऊन जाईल. तर ग्रीन ब्लाऊज माझ्याकडं होता म्हणून मग तो काही मी शिवलेला नव्हता. आणि ह्या बघा, ही पण साडी मी ऑनलाईनच मागवलेली मिशोवरून. खूप छान साडी आहे.
तुम्हाला हवी असेल तर लिंक सांगा, जरूर देईल. आणि छान होते ही साडी सणासुदीला वगैरे, कलरही छान आहे आणि एकदम मस्त अशी दिसेल ही, लुक छान आहे साडीचं. अशा साड्या बघा मी संक्रांतीसाठी काही एवढ्या घालणार नाही, पण हळदी कुंकवाला वगैरे कुठे जायचं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या साड्या लागत असतात. आणि आज होता ईशांनचा birthday, मग ईशानचं असं ओवळून वगैरे घेतलं त्याला आणि केक आणलेला छोटा मोठा आपला चॉकलेटमध्येच होता, तर ओवळून वगैरे घेतलं. मुलांचं कसं एक हौस असते आणि ते केलं तर त्यांना खूप आनंद होतो. आणि लहान असतात तोपर्यंत कसं मुलांना खूप असं birthday वगैरे असेल तर हौस वाटते. मग ओवळून वगैरे घेतलं, cake वगैरे सर्व कापलं आणि मग
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ishan. Happy birthday to you. 18th.
मम्मीला दे पहिला.
नाही नाही, बरोबर काय नाही होत त्याला, माझं असं काही नाही.
बरोबर आता आता पहिला खा ना, खाली पडेल, पटकन घे.
दोघांना एकसाथ भरव. दोघांना एकसाथ भरव.
काय ते आधी ते किती होती
जवळ आहे मम्मी.
व्हिडिओ मध्ये यायला पाहिजे ना. का अजून?
ठीक आहे.
हम्म.
हम्म.